नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा Bakal agro pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कापूस पिकाला रासायनिक खताचा तिसरा डोस कधी आणि किती द्यायचा आहे, त्यामध्ये कोणती खते घ्यायची आहे, कापूस पिकाची वाढ कशी आहे, वाढीच्यानुसार आपल्याला खताचं व्यवस्थापन कसं करायचं आहे, खत कमी करायचं आहे किंवा जास्त करायचं आहे, याविषयी थोडक्यात माहिती सविस्तर आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जे कोणी कापूस उत्पादक शेतकरी आहे तर अशा शेतकऱ्यांनी आपला व्हिडिओ जो आहे तर कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि जे कोणी शेतकरी आणखी आपल्या Bakal agro pattern चॅनलवरती नवीन आहे तर अशा शेतकऱ्यांनी मात्र चॅनलला सबस्क्राईब करून त्यासमोरील नोटिफिकेशन बेल हा ऑन करायला विसरू नका, म्हणजे आपल्या चॅनलवर येणाऱ्या अशाच माहितीपूरक नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळत राहतील. आणि शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण इथंच तुम्हाला शंभर टक्के खात्रीशीर आणि प्रॅक्टिकल माहितीही मिळत असते. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया कापूस पिकामध्ये तिसरा रासायनिक खताचा डोस कधी किती द्यायचा आहे आणि वाढीनुसार खताचं व्यवस्थापन आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे, कोणती खते त्या ठिकाणी घ्यायची आहे, याविषयी सविस्तर माहिती. तर शेतकरी मित्रांनो, कापूस खत व्यवस्थापन करत असताना बऱ्याचदा शेतकरी एक चूक करत असतात, ती म्हणजेच की आपण कापूस पिकाला जास्तीत जास्त नत्रयुक्त खते ही शेतकरी आपल्याला त्या ठिकाणी वापरताना दिसतात. म्हणजे सुरुवातीच्याच टप्प्यामध्ये शेतकरी कापूस पिकाला युरिया देणे किंवा वीस वीस झिरो तेरा किंवा चोवीस चोवीस झिरो अठरा सेहेचाळीस अशी खते त्या ठिकाणी देताना आपल्याला पाहायला मिळते. तर या खतांमुळे शेतकरी मित्रांनो आपल्या कापूस पिकाची जास्तीत जास्त त्या ठिकाणी वाढ होते आणि दोन फळफांद्यांमधील जे अंतर आहे तर हे लांबून त्या ठिकाणी आपल्या कापूस पिकाला कमी प्रमाणात फळफांद्या लागतात आणि त्यामुळे आपल्याला उत्पादनामध्ये त्या ठिकाणी घट झाल्याचं पाहायला मिळतं. तर एकंदरीत कापूस पिकामध्ये तुम्हाला जर वीस पंचवीस तीस क्विंटलपर्यंतचं चांगलं उत्पादन त्या ठिकाणी घ्यायचं असेल तर आपल्याला कापूस पिकाला जे तर शेतकरी मित्रांनो कमीत कमी पाच ते सहा टप्प्यामध्ये खत व्यवस्थापन करणं त्या ठिकाणी गरजेचं असतं. यामध्ये पंधरा पंधरा दिवसाच्या अंतरानं आपल्याला खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. तर प्रत्येक टप्प्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त एक बॅग या प्रमाणामध्ये म्हणजेच पन्नास किलो त्या ठिकाणी खत कापूस पिकाला द्याय द्यायचं असतं. म्हणजेच जेवढी कापूस पिकाची आवश्यकता आहे त्या आवश्यकतेनुसार आपल्याला त्या ठिकाणी खत व्यवस्थापन करणं असतं. उगाचच दोन चार बॅग एकत्र खत देणू देऊन त्या खताचा पुरेसा फायदा आपल्या कापूस पिकाला होत नाही आणि आपल्याला ते ह हवं तसं उत्पादन त्या ठिकाणी मिळत नाही. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीचा म्हणजेच आता ज्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहे तर हा साठ दिवसाचा प्लॉट आहे. कमीत कमी कमरेला या ठिकाणी कापूस पिकाची हाईट लागते आणि अशा अवस्थेत आपल्याला पहिल्या साठ दिवसामध्ये कमीत कमी दोन तीन वेळेस कापूस पिकाला खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. तर आपण आज याच कापूस पिकामध्ये या प्लॉटमध्ये तिसरं खत व्यवस्थापन करणार आहे. तर तिसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये खतं कोणती घ्यायची आहे, किती प्रमाणात त्या ठिकाणी खतं घ्यायची आहे, कापूस पिकाची वाढ व्यवस्थित आहे की नाही हे कसं मोजायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तिसरं खत व्यवस्थापन करण्या अगोदर आपल्याला हा जो कापूस आहे तर ही शेंड्याची पहिली फळफांदी, आणि ही दुसरी फळफांदी, या दोन फळफांद्यांमधलं जे अंतर आहे शेतकरी मित्रांनो, तर हे कमीत कमी तीन बोटांपेक्षा जास्त असायला नको, म्हणजे दोन इंचापेक्षा जास्त असायला नको. आणि त्याच्या नंबर नंबर दोनची फळफांदी जे कमीत कमी तीन इंच या ठिकाणी त्याचं अंतर असायला. जर हे अंतर जास्तीचं असेल तर आपल्याला खत कमी करायचं आहे आणि हे अंतर जर कमी भरत असेल तर आपल्याला थोडंसं खत त्या ठिकाणी वाढून घ्यायचं आहे. हे तंत्र आहे शेतकरी मित्रांनो कापूस पिकाची हाईट मोजण्यास. म्हणजेच आपण याच्या अगोदर जी खतं दिली आहे तर ती कापूस पिकाला पुरेशी आहे की कमी पडलेली आहे, तर हे अशा पद्धतीने या ठिकाणी मोजायचे. पहिल्या शेंड्याकडनं तीन फळफांद्यामधलं अंतर मोजायचे, ते आपल्याला सुरुवातीच्या फळफांदीचं अंतर दोन इंचापेक्षा जास्त भरायला नको किंवा कमी भरायला त्या ठिकाणी नको आहे. असं असेल तर खतामध्ये आपल्याला थोडंफार कमी जास्त त्या ठिकाणी करून घ्यायचं आहे. तर तिसरं खत व्यवस्थापन करत असताना शेतकरी मित्रांनो आपल्याला जास्त नत्रयुक्त खते त्या ठिकाणी वापर करायचा नाही आहे. म्हणजेच वीस वीस झिरो तेरा असेल, चोवीस चोवीस असेल किंवा मग तुमचं अठरा सेहेचाळीस असेल, तर ही खते या ठिकाणी आपल्याला वापरायची नाही आहे. तर मग खत द्यायचं कोणतं आहे? तर शेतकरी मित्रांनो जसं आपण पहिल्या दोन खत व्यवस्थापनामध्ये म्हणजे पहिल्या टप्प्यात आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये जी दहा सव्वीस सव्वीस खत दिलेलं आहे, तर यावेळेससुद्धा आपल्याला दहा सव्वीस सव्वीस हेच खत द्यायचं आहे. आणि याचं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो एका एकरसाठी एक बॅग म्हणजेच पन्नास किलो. आणि त्याच्यासोबत पहिल्यांदा दोन टप्प्यामध्ये जी आपण खतं दिली त्या ठिकाणी आपण मिक्स मायक्रोन्यूट्रन वगैरे काही वापरलेलं नाही आहे. तर तिसऱ्या डोसमध्ये आपल्याला आठ ते दहा किलो सल्फर किंवा मग दहा किलो मिक्स मायक्रोन्यूट्रन अशा पद्धतीनं दहा सव्वीस सव्वीस सोबत कापूस पिकाला द्यायचं आहे. तर खत द्यायचं कसं आहे शेतकरी मित्रांनो, खत आपल्याला पेरणी स्वरूपात द्यायचं आहे. म्हणजेच ही जी तास आहे तर तासाच्या दोन्ही बाजूनं खत पडेल अशा पद्धतीनं आपल्याला खत द्यायचं आहे. आणि एका एकरमध्ये जे खत आपण देतो आहे एक बॅग आणि त्यासोबत जे मिक्स मायक्रोन्यूट्रन देतो आहे म्हणजे दहा किलो म्हणजे साठ किलो खत एका एकरला सगळ्या तासांना समान प्रमाणात पुरेल अशा पद्धतीनं आपल्याला खत व्यवस्थापन त्या ठिकाणी करायचं आहे. पेरणी स्वरूपात खत द्यायचे शेतकरी मित्रांनो, म्हणजेच आपण जे खत दिलं आहे तर हे खत शंभर टक्के जमिनीच्या आड गेलं पाहिजे, म्हणजेच त्याच्यातील जे नत्र आहे तर ते हवेत किंवा उन्हात उडणार नाही आणि त्याचा पुरेपूर फायदा आपल्या कापूस पिकाला होईल. तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकदम जबरदस्त प्लॉट आहे. एक साठ दिवस या प्लॉटला झालेले आहे आणि आज रोजी कमरेपर्यंत याची हाईट आहे आणि जवळपास सतरा ते अठरा म्हणजे किंबहुना पंधरा ते वीसपर्यंत फळफांद्या या प्लॉटला लागलेल्या आहे आणि इथंच आज आपण तिसरं खत व्यवस्थापन करतोय. तर अशा पद्धतीनं शेतकरी मित्रांनो तुम्हाला कापूस पिकामध्ये तिसरा रासायनिक खताचा डोस हा द्यायचा आहे कमीत कमी साठ दिवस झाल्याच्या नंतर, पंचावन्न ते साठ दिवसाच्या अंतरामध्ये. जसं मी सांगितलं एकरी एक बॅग दहा सव्वीस सव्वीस, आठ ते दहा किलो सल्फर किंवा मग दहा किलो मिक्स मायक्रोन्यूट्रन. तर बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधली माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि अशीच एक नवीन माहिती घेऊन भेटूया शेतकरी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बघत राहा Bakal agro pattern. नमस्कार.